वाल्मिकी रामायण मराठीमध्ये आज आपण बघणार आहोत भाग बारा. या भाग बाराचं वैशिष्ट्य काय बरं? तर चित्रकूटामध्ये राहता राहता श्रीरामांना आता बरेच दिवस झाले आहेत आणि ते ठरवतात की आता आपण माता सीतेला चित्रकूटाची शोभा दाखवू. आणि तेवढ्या दूरवरून त्यांना सेनेचा कोलाहल ऐकू येतो आणि परत आले असं वाटून ते खूप आनंदित होतात. लक्ष्मण थोडासा क्रोधित होतो. आणि मग रामायणाचा सर्वात अत्युच्च भावनिक प्रसंग तो म्हणजे राम भरत मिलाप. तो सुद्धा याच भागात आपण बघणार आहोत. आणि नंतर मग भरत कसे श्रीरामांच्या चरण पादुका घेऊन अयोध्येस परत जातात, हा सगळा भाग आपण आज बघणार आहोत. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला तसाच मला या कार्यासाठी त्या परब्रह्म परमेश्वराचा आशीर्वाद मिळू दे आणि आपणा सर्व श्रोत्यांचा सुद्धा. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की सेनेसहित महर्षी भरद्वाज यांनी भरताच्या सेनेचे आदर आतिथ्य केले आणि त्यानंतर भरत चित्रकूटासाठी प्रस्थान करते झाले. इकडे श्रीरामचंद्र, सीता आणि लक्ष्मण यांना चित्रकूट अतिशय प्रिय. त्या पर्वतावर ते बरेच दिवसांपासून राहत होते. एके दिवशी श्रीरामांनी वैदेहीला चित्रकूटाच्या शोभेचे दर्शन करण्याचे ठरवले. श्रीराम सीतेला चित्रकूट पर्वतावरील निसर्ग सौंदर्य दाखवू लागले. पक्ष्यांचा किलबिलाट, विविध प्राणी, आंबा, जांभूळ, कदंब यासारखी फळांनी फुलांनी बहरलेली झाडं आणि झरे. श्रीराम सांगू लागले, या रमणीय पर्वतावर सीता आणि लक्ष्मणासह तुझ्यासह आणि भ्रातासह चौदा वर्षे अतिशय आनंदाने व्यतीत होतील, कारण हा चित्रकूट पर्वत इंद्रपुरीलाही लाजवेल असा आहे. मग त्यांनी सीतेला मंदाकिनी नदीचे स्वच्छ पाणी, किनाऱ्यावरील फुलं दाखवली आणि तिला सांगितलं की वनातल्या रहिवाशांना अयोध्येतील लोकांसारखे मंदाकिनीला शरयू सारखेच समज. तसेच त्यांनी तिला सुंदर फळं, त्या फळांचे गर, अतिशय मधुर असलेले आणि भाजलेले कंद सुद्धा दिले. इतक्यातच दूर अंतरावरून त्यांना धूळ उडणारी आणि कोलाहल ऐकू येऊ लागला.
लक्ष्मण तात्काळ एका विशाल वृक्षावर चढले आणि म्हणाले की एक विशाल सेना येताना दिसत आहे. मग लक्ष्मण यांनी ध्वजावरून ओळखलं की हे अयोध्येची सेना आहे. सेना बघून लक्ष्मणांना अतिशय राग आला. इतके दिवस आवरून ठेवलेला क्रोध आणि तिरस्कार त्यांनी प्रकट केला. ते म्हणाले, सेनेसहित आपण भरताचा वध करूया आणि या धनुष्य बाणांच्या ऋणापासून मुक्त होऊया. लक्ष्मण क्रोधास वश होऊन आपला विवेक गमावून बसले होते. श्रीरामांनी त्यांना समजावून शांत केले. ते म्हणाले की भरत खूपच मोठे बंधुभक्त आहेत. ते मला प्राणापेक्षा अधिक प्रिय आहेत आणि नक्कीच ते मला भेटण्यासाठी आले आहेत याबद्दल मला कुठलीही शंका नाही. भरत मला राज्य परत देण्यासाठी आले आहेत असे मी तुला शपथेवर सांगतो. मग ते म्हणाले, भरताने आपल्याप्रती केव्हा आणि किती अप्रिय आचरण केले की त्याच्यापासून तुला भीती वाटते आहे? त्याच्यामुळे तू त्याला काहीही कठोर अथवा अप्रिय वचन बोलू नकोस. लक्ष्मणाला अयोध्येची सेना दिसली तेव्हा त्यांना क्षणात असंच वाटलं की जणू पिताश्री स्वतः आले असावे, पण त्यांचे श्वेत छत्र काही दिसले नाही. नंतर श्रीरामांनी लक्ष्मणाला झाडावरून खाली उतरण्यास सांगितले आणि दरम्यान भरताने सैन्याला तिथेच थांबण्याची आज्ञा देऊन पायीच ते स्वतः श्रीरामांना शोधण्यासाठी निघाले. त्यांना आकाशात लांब एक धुराची रेष दिसली आणि त्यांना नक्कीच खात्री वाटायला लागली की श्रीराम आत्ता आपल्याला नक्कीच भेटणार. भरत, शत्रुघ्न, सुमंत्र यांनी पर्णकुटी समोर आल्यावरती बघितलं तर तिथे होमासाठी लाकडं आणि पूजेसाठी जमवलेली फुलं, अस्त्र शस्त्र इत्यादी त्यांना तिथे दिसून आली. ती समोर येताच त्यांना श्रीराम, लक्ष्मण आणि सीतेसह बसलेले दिसले. अत्यंत दुखी अंतःकरणाने भरताने आर्य म्हणून हाक मारली आणि नंतर अश्रूंनी त्यांचा गळा अवरुद्ध झाला. शत्रुघ्न यांनीही रडत रडत श्रीरामांच्या चरणी प्रणाम केला. श्रीरामांनी आपला भरत आपल्या भरताला हाताने धरून उठवले, त्याला हृदयाशी धरले आणि श्रीरामांनी विचारले, तात पिताजी कुठे आहेत? तू का बरे वनात आला आहेस? बंधू सगळे सुखात आहेत ना? माता कौशल्या, माता सुमित्रा, आर्या कैकेयी कशा आहेत? या प्रकारे त्यांनी सगळ्यांचे कुशलक्षेम विचारले. नंतर श्रीरामांनी भरतास राजनीतीचा उपदेश केला. कोणाकोणाचा आदर करावा, गुप्त मंत्रणा कशी करावी, नीतिशास्त्रात निपुण मंत्री असावे, निर्णय घेतल्यावर कार्याला कधीही विलंब न करावा, योग्यता पाहून प्रत्येक मनुष्यास कार्य द्यावे, सैनिकांना योग्य वेळी आणि समुचित वत वेतन द्यावे इत्यादी. मग श्रीराम म्हणाले, राजा म्हणून तुम्ही समयाचे विभाजन करून धर्म, अर्थ आणि कामास यथोचित वेळ द्यावा. एका राजाच्या ठाई असणारे चौदा प्रकाराचे दोष आहेत, त्यांच्यापासून नेहमी लांब राहावे. श्रीराम म्हणाले, भरता, मी जे काही सांगितले आहे ते आपले वडील जे मला सांगत असत तेच तुला सांगितले. आणि मग परत विचारलं, हे बंधो, तुम्ही राज्य सोडून वल्कल, कृष्णचर्म आणि जटा धारण करून या देशात का आला आहात? तुम्ही सर्व काही स्पष्टपणे सांगा. भरत म्हणाले, आर्य, आपले पिता आपल्याला सोडून स्वर्गलोकास निघून गेले आहेत. आपण माझ्यावर कृपा करावी आणि आजच राज्य ग्रहण करण्यासाठी अयोध्येस परत चलावे. हे सारे मंत्रिमंडळ आपल्या इथे पूर्वापारपासून आहे, म्हणून आपण यांची प्रार्थना लाथाडू नये. श्रीराम म्हणाले, बंधू, तूच सांग बरं, मी पित्याच्या आज्ञेचे उल्लंघन कसे करू शकेन? चौदा वर्षे दंडकारण्यात राहिल्यानंतर पित्याने दिलेल्या राज्यभागाचा मी उपभोग नक्कीच घेईन, परंतु आत्ता मला पित्याने जी वनवासाची आज्ञा दिली आहे त्याचं पालन करणं आहेच. पण पित्याच्या मृत्यूची हकीकत ऐकल्यानंतर श्रीराम यांना अतिशय दुःख झालं. ते म्हणाले, जर पिताच परलोकवासी झाले आहेत तर अयोध्येत येऊन मी आता काय करू? दक्षिणेकडे तोंड करून त्यांनी महाराजांना जलांजली दिली आणि आपल्या भावांसह मिळून पिंडदान केले. चौघे भाऊ एकमेकांना भेटून दुःखातिशयाने रडू लागले. आवाज ऐकून सर्व सैनिक धावत तिथे येऊन पोहोचले. महर्षी वशिष्ठ सुद्धा दरम्यान मातांना घेऊन मंदाकिनीच्या तटावर पोहोचले. कौशल्याने पाहिले, रामांनी पिंडदान केले आहे. मातेला पाहता श्रीराम उभे राहिले आणि पाळीपाळीने सर्वांच्या चरणांना स्पर्श केला. लक्ष्मणानेही चरण स्पर्श केला. नंतर सीता देखील आपल्या सर्व सासवांच्या चरणी प्रणाम करून त्यांच्या समोर उभी राहिली. तेव्हा कौशल्येने आपल्या मुलीप्रमाणे सीतेस हृदयाशी धरले. त्याच समयी श्रीरामांनी वशिष्ठांचे चरण धरून त्यांना नमस्कार केला आणि खाली पृथ्वीवर बसून राहिले. होता होता रात्र सरली. सकाळ झाल्यावर भरत आदी तिन्ही भाऊ मंदाकिनी तटावर स्नान, होम, जप आदी करून पुन्हा श्रीरामांजवळ परत आले. कोणी काहीच बोलत नव्हते. भरताने श्रीरामांना अयोध्येला परत येऊन राज्य स्वीकारण्याची विनंती केली, परंतु श्रीरामांनी पित्याच्या आज्ञेचे पालन करत वनवास कायम ठेवण्याचा निश्चय दर्शवला. त्यांनी भरताला समजावले की जीवन ईश्वराच्या इच्छेप्रमाणे चालते आणि शोक करणे व्यर्थ आहे, कारण पिता दश दशरथ स्वर्गात गेलेले आहेत. श्रीरामांनी कैकेयीला दिलेल्या वचनाची आठवण करून भरताला अयोध्येत राज्य करण्यास सांगितले.
महर्षी जाबालींनी श्रीरामांना परतण्यासाठी वेगळा युक्तिवाद केला, परंतु श्रीरामांनी सत्य आणि पित्याच्या आज्ञेचे महत्त्व सांगून त्यांचे मत खोडले. वशिष्ठांनीही इक्ष्वाकू परंपरेचा उल्लेख केला. ज्येष्ठ पुत्रच राजा होतो असं म्हणाले तरी श्रीराम आपल्या प्रतिज्ञेवर ठाम राहिले आणि कोणीही त्यांना अयोध्येला परतण्यास मनवू शकले नाही. हे पाहून भरताने तिथेच आंदोलन करण्याचे ठरवले. ते म्हणाले, मी मुखावर आवरण घालून या कुटीसमोर पडून राहीन जोपर्यंत आपण माझे म्हणणे मान्य करून अयोध्येला परत येणार नाही. श्रीराम त्यांना म्हणाले, कैकेयीने राजाकडे वर मागितला आणि मी त्यांचे पालन करणे स्वीकारले, म्हणून भरत आता तू माझे म्हणणे मान्य करून त्या वराच्या पालनाद्वारे आपले पिता महाराज दशरथ यांना असत्याच्या बंधनातून मुक्त कर. तदोपरांत समस्त ऋषीगणांनी भरताला श्रीरामांच्या आज्ञेनुसार परत जाण्याचा सल्ला दिला. या दोन्ही बंधूंच्या त्यागाचा च्या संभाषणाने सर्व ऋषीगण भारावून गेले होते. सर्व ऋषींनी मिळून भरताला सांगितले की तुम्ही उत्तम कुळात उत्पन्न झालेले आहात. जर तुम्ही आपल्या पित्याकडे पाहाल आणि त्यांना सुख देण्याची इच्छा करत असाल तर तुम्ही श्रीरामांचे म्हणणे मान्य करायला हवे. श्रीराम ऐकत नाहीसे पाहून भरत म्हणाले, आर्य, या दोन सुवर्णभूषित पादुका आहेत, याच्यावर आपले चरण ठेवा. त्याच आता संपूर्ण जगाच्या योगक्षेमाचा निर्वाह करतील. तेव्हा श्रीरामांनी पादुका धारण केल्या आणि भरताच्या हाती परत सोपवल्या. त्या पादुकांना प्रणाम करून भरतांनी श्रीरामास म्हटले की मी ही चौदा वर्षेपर्यंत जटाचीर धारण करून आपल्या आगमनाच्या प्रतीक्षेत नगराच्या बाहेर राहीन. राज्याचा सारा भार आपल्या या चरण पादुकांवर ठेवून मी आपली वाट पाहत राहीन. हे रघुकुल शिरोमणी, जर चौदा वर्षे पूर्ण झाल्यावर नूतन वर्षाच्या प्रथम दिवशीच मला आपले दर्शन झाले नाही तर मी जळत्या अग्नीमध्ये प्रवेश करेन. श्रीरामांनी भरताला आणि शत्रुघ्नाला हृदयाशी धरले आणि म्हणाले की मी तुला स्वतःची आणि सीतेची शपथ घालून सांगत आहे की माता कैकेयीचे रक्षण करावे, तिच्या प्रती कधी क्रोध करू नये. भरतांनी चरण पादुका घेऊन श्रीरामांची परिक्रमा केली आणि त्या पादुकांना राजाच्या स्वारीसाठी उपयोगात येणाऱ्या गजराजाच्या मस्तकी स्थापित केले. त्यानंतर श्रीरामांनी तिथे आलेल्या जनसमुदायाचा, गुरूंचा, मंत्रींचा तथे तसेच दोन्ही भावांचा यथायोग्य सत्कार करून त्यांना निरोप दिला आणि ते स्वतः देखील मातांना प्रणाम करून आपल्या कुटीमध्ये परत गेले.
चला तर मग वळूया मागच्या भागात विचारलेल्या प्रश्नाकडे. तत्वज्ञान म्हणजे काय? थोडक्यात तत्वज्ञान म्हणजे जीवन, विश्व आणि सत्य यांचे गहन चिंतन. या ज्ञान, नैतिकता, अस्तित्व आणि वास्तव यांचा अभ्यास केला जातो. तत्वज्ञान विचारांना प्रेरणा देते, प्रश्न उपस्थित करते आणि मानवाला स्वतःला समजून घेण्यास मदत करते, ज्यामुळे जीवनाला अर्थ आणि दिशा मिळते. असे हे तत्वज्ञान ठाई ठाई आपल्याला रामायणात आणि इतर ग्रंथात दिसून येते. म्हणून नेमकं तत्वज्ञान म्हणजे काय ते थोडक्यात मांडण्याचा हा छोटासा प्रयत्न. आपणाला एपिसोड कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचवा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता बघूया आजचा प्रश्न. आजचा प्रश्न आहे, विज्ञान आणि अध्यात्म यांचा समन्वय कसा साधता येतो? मुळात पहिले बऱ्याच दा आपल्याला असं वाटतं की विज्ञान आणि अध्यात्म या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे, पण आजकाल क्वांटम च्या रिसर्च नंतर असं दिसून आलं की कुठेतरी ह्या रेषा आपसामध्ये समन्वय करू शकतात आणि त्याचाच उहापोह अगदी थोडक्यामध्ये पुढच्या भागात आपण करूया. तवरपर्यंत तुम्ही तुमचे कमेंट्स, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, सम-, समन्वय साधता येतो की नाही येत आणि जर येतो तर तो कसा, विचार नक्की मांडावे. पुढच्या भागामध्ये आपण बघूया की श्रीराम यांनी चित्रकूट सुद्धा का सोडलं आणि तो असेल अयोध्या कांडाचा शेवटचा भाग. तर भेटूया एकवीस जून रोजी रात्री नऊ वाजता. श्रीराम जय राम जय जय राम,